कपडा वगैरे तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर चारशे रुपयामध्ये जे डार्क कलर येणार आहेत यामध्ये. तर अशी नवीन नवीन व्हरायटी बघण्यासाठी नक्की एकदा Shagun Textile Mill भेट द्या. तर यामध्ये हे असे कलर, सुंदर सुंदर कलर, वेगवेगळे कलर असे तुम्हाला बघायला भेटणार आहे. किंवा जे बॉर्डर असेल, बॉर्डरचं काम असेल, हे असं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला डिझाईन वगैरे यामध्ये बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मंडळी, Shagun Textile Mill पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नऊवारी साड्या, ज्या देण्या घेण्याच्या असतील, लग्नामध्ये आहेर करण्याच्या असतील किंवा नवरीच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारी साड्यांचं आपण कलेक्शन बघणार आहोत. सुरुवातीला आपण बघूयात ज्या प्रिंटेड नऊवारी आहे, ते बघू शकताय तुम्ही, प्युअर कॉटन मध्ये येणार आहे. याची सुरुवात आपल्याला नऊवारी साड्यांची अडीचशे रुपयापासून Shagun Textile Mill आपल्याला बघायला भेटणार आहे. तर हे असे कलर डिझाईन त्यामध्ये भरपूर असे येणार आहेत. हे त्यामध्येच आहे, ही एक वेगळी डिझाईन, हे डार्क कलर, तुम्हाला लाईट कलर, जशा प्रकारचे कलर हवे आहेत असे वेगवेगळे कलर डिझाईन यामध्ये तुम्हाला प्रिंट पण वेगवेगळ्या अशा बघायला भेटणार आहे. तर त्याच्यानंतरची जी रेंज आहे माझ्याकडं, जी तीनशे रुपयाची रेंज असणार आहे, ती पण आपण एकदा बघून घेऊयात. नवीन नवीन प्रकारच्या ज्या नऊवारी वगैरे आहेत, तुम्हाला यामध्ये काटापदराची नऊवारी हवी असेल किंवा सिंथेटिकमध्ये हवी असेल, प्रिंटेडमध्ये हवी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारी आपल्याला इथं बघायला भेटतात. कपडा वगैरे तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर बघू शकता, खूप साऱ्या अशा डिझाईन यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर यामध्ये तुम्हाला प्रिंटेड हवी आहे, लग्नासाठी देण्यासाठी हवी आहे, एका कलरचे हवे आहेत किंवा एक डिझाईन कलर वेगवेगळे हवे आहेत, Shagun Textile Mill नक्की एकदा भेट द्या. असे नवीन नवीन व्हरायटी तुम्हाला नऊवारीमध्ये नक्कीच बघायला भेटेल. त्यानंतरची जी रेंज आहे ती तीनशे नव्वद रुपयामध्ये, जे मार्केटला तुम्हाला सहाशे ते सातशे रुपयामध्ये बघायला भेटणार आहे, ती माझ्याकडे फक्त आणि फक्त तीनशे नव्वद रुपयामध्ये. कपडा वगैरे खूप स्मूथ आणि सॉफ्ट आहे. हे अशा डिझाईन वगैरे त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सुंदर अशा डिझाईन पण यामध्ये आहे. तर त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे चारशे रुपयामध्ये, जे डार्क कलर येणार आहे त्यामध्ये, ही चारशे रुपयामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. प्रत्येक जी व्हरायटी आहे त्यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर वेगवेगळे असे बघायला भेटणार आहेत. ते बघू शकता तुम्ही, यामध्ये कलर पण छान आहेत, पूर्ण कलर सेट वेगवेगळ्या प्रकारचे, रेग्युलर कलर नाही आहेत, वेगवेगळे कलर यामध्ये बनवलेले आहेत. तर त्याच्यानंतरची जी व्हरायटी आहे ही चारशे वीस रुपयाची, ही बघू शकता तुम्ही. यामध्ये पण प्रिंट वगैरे खूप सुंदर असं प्रिंट बनवलेलं आहे यामध्ये पण. हे प्युअर कॉटन मध्ये येणार आहे, हे मिक्स वगैरे नाही आहे, प्युअर कॉटन सिल्क मध्ये आहे. हे असे कलर आहेत त्यामध्ये. तर अशी नवीन नवीन व्हरायटी बघण्यासाठी नक्की एकदा Shagun Textile Mill भेट द्या किंवा स्क्रीनवरती आपला नंबर दिलेलाच आहे, ॲड्रेस पण कॅप्शन मध्ये दिलेलाच आहे. नक्की एकदा व्हिजिट करा किंवा कॉल करून तुम्ही अशी नवीन नवीन व्हरायटी घर बसल्या व्हॉट्सअपवरती मागू शकता. तर त्यानंतर बघणार आहोत आपण कॉटनमध्येच प्रिंटेडमध्ये जरी बॉर्डरची साडी. हे खूप सुंदर अशी यामध्ये बुट्टी वगैरे बनवलेली आहे आणि छोटी अशी बॉर्डर याला जरीची दिलेली आहे. तर हे आज त्यामध्ये कलर असणार आहेत, हे बघू शकता तुम्ही. यामध्ये जरी बॉर्डरमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे. तर आता आपण बघितलेले आहेत प्रिंटेड नऊवारी. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ज्या काटापदराच्या नऊवारी देण्या घेण्याच्या असतील किंवा नवरीला लग्नात घालण्यासाठी वगैरे असते. याची सुरुवात माझ्याकडे असणार आहे साडेतीनशे रुपयापासून याची स्टार्टिंग रेंज असणार आहे. त्या काटापदराच्या नऊवारी आहेत, यामध्ये पण खूप सारी अशी व्हरायटी बघायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघू शकता पूर्ण जे नऊवारीचं सेक्शन आहे पाठीमागं पूर्ण असं सेटअप केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी नऊवारीमध्ये पण बघायला भेटणार. तर यामध्ये हे असे कलर, सुंदर सुंदर कलर, वेगवेगळे कलर असे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर याची सुरुवात साडेतीनशे पासून ते तुम्हाला पंधरा हजारापर्यंत माझ्याकडे नऊवारीची रेंज बघायला भेटणार आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन असेल, त्यामध्ये बुट्टीचं काम असेल, पदर भरलेला असेल किंवा लाइनिंगचा पदर असेल, वेगवेगळ्या पदराचं काम असेल, वेगवेगळा कपडा, सिल्क पाहिजे तुम्हाला सिल्क भेटेल, कॉटन पाहिजे pure cotton, pure Madurai silk पाहिजे नऊवारी दहावारीमध्ये, अशा पण प्रकारची व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर ही दहावारी असणार आहे, हे बघू शकता तुम्ही, ही चारशे तीस रुपयामध्ये सुंदर अशी त्याची बॉर्डर वगैरे आहे. त्यामध्ये असे कलर, वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला भेटेल. गिफ्ट करण्यासाठी किंवा रेग्युलर वेअरसाठी लग्नात वगैरे ज्या एजेड स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी वगैरे हे अशा साड्या तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे दहावारीमध्येच येणार आहे ही पण, हे बघू शकताय तुम्ही, हा पण खूप रिच प्रकार आहे. हे असे त्यामध्ये पण तुम्हाला कलर वेगवेगळे असे बघायला भेटणार. सारी व्हरायटी Shagun Textile Mill तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे आणि नक्कीच आवडेल. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, त्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर असे कलर दिलेले आहेत. हे असणार आहेत त्यामध्ये आठ ते दहा कलर असे वेगवेगळे तुम्हाला कलर यामध्ये बघायला भेटतील. तर आतापर्यंत आपण बघितलेले आहेत ज्या प्रिंटेड नऊवारी देण्या घेण्याच्या किंवा डेली वेअरच्या कमी रेंजच्या नऊवारी आतापर्यंत आपण बघितलेल्या आहेत. तर आता आपण बघणार आहोत ज्या नवरीच्या लग्नात घालण्यासारख्या ज्या नऊवारी दहावारी साड्या आहेत त्या अशा बघणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला गडवाल असेल, गडवाल नऊवारी असेल, पैठणी नऊवारी असेल किंवा पेशवाई पैठणी नऊवारी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी मी आता तुम्हाला दाखवणार. तर हे बघू शकताय तुम्ही, ही पैठणी नऊवारी, यामध्ये तुम्हाला बुट्टीचं काम वगैरे खूप सुंदर असं बघायला भेटणार आहे. हा रिच असा मीनाकारी त्याचा पल्लू येणार आहे आणि ओव्हरऑल अशी बुट्टी येणार आहे तुम्हाला. ही दहावारी साडी असणार आहे आणि लग्नात वगैरे नवरीसाठी वगैरे खूप यामध्ये तुम्हाला कलर वगैरे असे वेगवेगळे बघायला भेटणार आहे. त्यामध्ये ह्या बुट्ट्यांचा प्रकार वगैरे वेगवेगळे किंवा जे बॉर्डर असेल, बॉर्डरचं काम असेल, हे असं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला डिझाईन वगैरे यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि याची स्टार्टिंग रेंज माझ्याकडे असणार आहे तुम्हाला आठशे रुपयापासून ते पंधरा हजार रुपयापर्यंत नवरीच्या ज्या नऊवारी आहेत त्या तुम्हाला इथं बघायला भेटणार. तर त्यामध्ये हे बघू शकताय तुम्ही, हा जो प्रकार आहे पैठणीचा, यामध्ये तुम्हाला हे असे वेगवेगळे कलर डिझाईन यामध्ये पण बघायला भेटणार. सुंदर अशी याची जे बॉर्डर वगैरे बघू शकताय तुम्ही, बॉर्डरचं जे काम आहे आणि जे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे ते पण खूप सुंदर असं बनवलेलं आहे. हा त्याचा पदर असणार आहे आणि हा त्याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये आणि पूर्ण साडीवरती अशी बुट्टीचं काम असणार, हे बघू शकताय. प्युअर पैठणी, जे पेशवाई पैठणी, लोटस पैठणीचा प्रकार आहे, हे पण अशा पण प्रकारची व्हरायटी तुम्हाला बघणार आहे, ज्या की दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. हे बघू शकता, हा पण खूप सुंदर असा कलर कॉम्बिनेशन बनवलेला आहे आणि याचं जे काठ आहे तो थोडा वेगळ्या प्रकारानं आपण बनवलेला आहे आणि हा त्याचा मीनाकारी असा पल्लू असणार आहे. तर त्यामध्ये हा ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, त्याचा सुंदर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज बनवलेला आहे आणि ओव्हरऑल अशी बुट्टी येणार आहे. त्यामध्ये ह्या अशा डिझाईन वगैरे तुम्ही बघू शकता, हे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, कलर कॉम्बिनेशन हे असं वेगवेगळ्या प्रकारचं यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर अशीच नवनवीन व्हरायटी जर तुम्हाला बघायची असेल, Shagun Textile Mill एकदा नक्की अवश्य भेट द्या किंवा स्क्रीनवरती आपला नंबर दिलेलाच आहे, नंबरवरती कॉल करू शकता. हे आपलं शॉप डोंबिवली ईस्टला आहे. तर अशीच नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद. भेटूया.